हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आई ना आप्पा लग्नाला गेलते, लग्नावरून आले. येता येता आमच्या ताईंचं घर लागतं, मग ताईंच्या घरी जाऊन आले. तर ताईंच्या घरी गेले आणि काय आणले बघा. मस्त अशी मेथीची भाजी, छान अशी. मला खूप आवडते मेथीची, शेपाची, परत तांदुसा, चिगळची, अशा बऱ्याच भाज्या मला खूप आवडतात. राजगिऱ्याची भाजी पण खूप आवडते. मी ह्या सगळ्या भाज्या खाल्लेल्या आहेत. परत शेवग्याच्या शेंगाच्या फुलांची, पानांची भाजी करतात, ती पण मला माहिती आहे. तुम्हाला माहिती आहे का? कमेंट करून सांगा. हे बघा, मस्त अशी एवढं घमेलं टाच असं भरलंय. पण काय आहे, ही भाजी फुगार असते ना, त्याच्यामुळे असं दिसतंय. दोन चांगल्या भाज्या होत्या मस्तपैकी आमच्या चौघांच्या दोन दोन भाज्या. आणि इकडं नीट केली, इकडं नीट करायची एवढी राहिली आहे, दोन तीन असं एवढी एवढी राहिली आहे नीट करायची. एक शिवडी भाजी अशी मस्त आहे. म्हणजे हे बघा, बाळ उठलं. पावसा पाण्याचं आपलं लवकर आले आणि आणली भाजी. चला, तर आपली पॅकिंग पण झाली आहे, लोणचं फक्त राहिले. हे बघा, हे इथं द्यायचं MIDCत, हे बाहेर द्यायचे. तर असू द्या, अजून भरपूर आहे. चिवडा आहे आपल्याकडे, चिवडा पण भेटतो असा. हे बघा. म्हणजे हे सगळे लाडू एकच नाही आहेत, रव्याचे थोडे, ही रव्याचे येतं, ही शेवचे येतं, ही पण रव्याचे येतं, ही शेंगदाण्याचे येतं आणि ही तुपातले शेंगदाण्याचे. म्हणजे वेगवेगळे आपण बनवतोय, तूप टाकून पण बनवतोय आणि बिना तूपवाले पण. हे रव्याचेच आहेत. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवण्यासाठी माझ्याकडे आहे हे लाडू. असे आपले रव्याचे लाडू आणि हे असा चिवडा. आणि आपल्याकडे लोणचं पण भेटेल तुम्हाला. शंकरपाळ्या अजून पॅक करायच्यात. शंकरपाळ्या गोड आणि मिठाच्या करायच्यात आणि लोणचं एवढं तीन राहिले पॅक करायचे, बाकी सगळं पॅक केलं. तर असं द्या, ठेवले असं पॅक करून, नंतर उद्या व्यवस्थित पॅक करून देऊन टाकायचं. चला, ते बघा, ही अशी मस्त भाजी. ह्याच्यापेक्षा जास्त आईने भाजी घेतली होती बा, भाजी केवढी झाली का ह्याच्यापेक्षा कमी होती हो? एवढीच असेल, लय एवढीच भाजी असेल. आता ही ही एक झाली आणि अजून एवढी एक होईल. छान अशी. काय काय टाकलं होतं त्याच्यात?
लसूण, कोथिंबीर, हे टाकली, मिरची.
मिरची, तेलात चांगलं लसूण मिरची टाकली, चांगलं फ्राय केलं. आणि सगळ्यात पहिल्यांदा आम्ही भाजी खाल्लेली बरं का, ही मेथीची खाल्ली होती का नाही?
हा.
सगळ्यात पहिल्यांदा अश्विन आम्हाला एवढे एवढे होते त्या उपटून.
आज आता दिवसाच.
हो, रविवारी, गेल्या रविवारी आम्ही साड्यांनी गेलतो ना, त्यावेळेस ताईने एक पेंडी आम्हाला आणली होती, मला खूप आवडते म्हणून. आणि खूप खूप भाजी छान आहे ही, कडू वगैरे अजिबात नाही है ना?
हा.
प्युअर गावरान आहे, लय म्हणजे लय चवदार लागते. म्हणून आता एवढी अजून एक बार आणि ही एक बार अशी दोनदा करायचे आणले. तर असू द्या, करतो खातो. तुम्ही पण, अश्विन ताईने सांगितले आपल्या व्हिडिओत, तुम्ही येऊन घेऊन जावा, काय न्यायची ती होय.
हा.
<laughs> आणि भाऊ तर म्हणतात, भाऊ नाही बापू, बापू म्हणतात की एवढ्या लांब येस तर परवडेल का?
किती भाज्या होतील तेवढ्यात. तर असू द्या, येऊन घेऊन जा असं त्यांचं म्हणणं आहे, येऊन घेऊन जावा. आणि आम्ही असं घरी म्हणजे भाजीपाल्या वगैरे नाही लावत, कारण की मकत औषध फवारावं लागतं, त्याच्यामुळे काहीच नाही लावत आम्ही. मिरची नाही काय नाही, पण इथं लावल्या टमाटी आणि मिरची आल्या दोन तीन, कारलं एक आलं या घरापाशी आले का नाही?
हा.
कारले पण तीन कारले लावले आणि एक मनाने आले या. आणि मिरच्या पण आल्या दोन तीन आणि टमाटे पण आले दोन तीन. तर लावल्या, तुम्हाला मोठी झाल्यावर दाखवूच आम्ही. असंच घराच्या कडे लावलेलं आलेलं. तांदूळशाची भाजी पण घराच्याच कडेने आली, तीच आम्ही खाल्ली पण होती, ती पण लय भारी लागत होती. तर अशा प्रकारे आम्ही आता कसं रानात राहतो म्हणून असं भाज्या ही कुठं पण भेटतात, परत ना करायला बनवायला येतात. तसं शेरगाव ठिकाणी कुठं लावायचं, पण तरीच माणसं बरीच कुंडीत कढीपत्ता, तुळस असं ज्याला ज्याला म्हणजे झाडांचं वगैरे नाद आहे ना, ती सगळं लावतं.
मग काय?
लावतात का नाही?
हा.
बरीच माणसं लावतात. मी खूप जणांच्या गॅलरीत बघितले, सारे हिरवीगार झाड असतात, गुलाब, कढीपत्ता, जे आपल्याला म्हणजे असं घरी खायला लागतं ते. तर तुम्ही कुणी कुणी अशी झाडं लावल्यात मला कमेंट करून सांगा. आणि या मग मस्त अशी मेथीची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी खायला. बाय सगळ्यांना.